मी मिरजेचा मिरज माझी, जनता माझी, मी जनतेचा, सुरेशभाऊ खाडे यांचे भावनिक आवाहन. मिरज विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून मिरज विधानसभा मतदारसंघात गेली 15 वर्ष विकास कामातून सर्व जनतेच्या मनात असलेले महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना सर्व समाज, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गुरुवारपेठ मुजावर गल्ली येथे मुस्लिम समाजातर्फे जंगी स्वागत करून सुरेशभाऊ खाडे यांना शुभेच्छा दिल्या. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सुरेशभाऊ खाडे यांनी काम केल्यानं आघाडीवाले मुस्लिम समाजाचे मतदान भाजप अपक्षाला मिळणार नाही असा प्रचार करत आहेत. आपण केलेल्या कामाचा त्यांनी विश्वास व्यक्त करून मी मिरजेचा मिरज माझी, जनता माझी, मी जनतेचा, सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी भावनिक आवाहन केलं आहे.
च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या वॉर्ड क्रमांक 6मध्ये आपल्या मोहल्ल्यामध्ये सगळ्यांनी मिळून एक जीवानं एक विचारानं सगळ्यांनी पाठिंबा घोषित केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो. उपस्थित असलेले बापू असतील, सलीम असेल, पांडुरंग कोरे असतील, बाकी सर्व नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत. माझ्याबरोबर सलगरचे तानाजी पाटील होते,
कुठे गेले?
गाडीत आहेत, गाडीत आहेत. तिन्ही सलगरचे ते पाटील आहेत, सरपंच आहेत ते, पण मोहल्ल्यामध्ये फटाके वाजायला लागले, त्यांना ते आश्चर्य वाटलं. काय झालं?
कोणतं बोलू की तानाजीला हरवले की
त्यांना आश्चर्य वाटलं. तानाजीराव एवढं वेगळं कसं घडलं? हे म्हणलं प्रेमापोटी घडलं. त्याला काय कोणी तेलमीठ लावलं नाही, काय नाही केलं नाही, काय काय, हे सगळं प्रेमापोटी. आज सांगत असतील आघाडीवाले, काँग्रेसवाले असतील, काय करतील ते लोक सांगतील, हिने आमचा काय ठेका घेतलाय काय? आम्ही काय त्यांच्या सातबाऱ्यावर आहे का? मग ते सांगतात आता की मुस्लिम समाजाचं मतदान भाजपला पडणार नाही.
या की. हॅलो, गुरुवारपेठेत मीटिंग चालू आहे, 10 मिनिटात संपतंय.
मी 15-20 वर्ष तानाजीराव आमचे सरपंच सलगरचे,
कुठं आहे?
आणि आपण 15 वर्ष झालं गोविंद नातोय,
पण ऑफिसकडनं इकडे वर जात नाही रेटकडे.
15 वर्ष झालं गोविंद नातोय आपण. कुठेही कुणाला गालबोट लागेल असं कुठेही घडलं नाही.
ऑफिसपासून इकडे पोलीस स्टेशन सारखं त्या रोडवरच आहे, सायडर रोडवर आहे.
सगळ्यांनी संयम पाहून सगळे आपापले सण, आपले उत्साह आपल्या प्रेमाने आपण साजरे केले.
हो हो हो,
माझी भूमिका ही असते की सौख्यानं नांदायचं, व्यवस्थित नांदायचं, कुठं गालबोट लागलं नाही, आपल्या मिरजेला कुठं गालबोट लागणार नाही, ह्या पद्धतीनं आपण करायचं.
नाही.
काही लोक मुद्दा करतात की 2009 साली दंगल झाली. ही दंगल हिंदू मुस्लिम झालेली नाही, पहिलं सांगतो तुम्हाला, त्याचा मी I witness आहे, मी भोगलंय ते, तुम्हाला माहिती आहे. ही दंगल झाली प्रशासन आणि आपलं जनता ह्यामध्ये झाली. मला सांगा, त्यावेळेला कोणाच्या तर हिंदूचं एखादं ड्रॉप रक्त पडलं का?
नाही.
मुस्लिमचं तर ड्रॉप रक्त पडलं का? कोणाला मारामारी कोणाची झाली का? फक्त प्रशासन टाईट होतं, तो SP tight होता, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम झाला आणि आपल्यामध्ये विषमता तयार झाली. आता मग काय सांगितलं, आपली पोळी भाजून घेण्यासाठी हे लोक आपल्यामध्ये भिंत तयार करतायत आणि भिंत तयार करून फायदा करतायत. आता मी सांगा, 15 वर्ष तुमच्यामध्ये आहे, मी कुणाचं वाईट चिंतलं?
कधीच.
मला हात करून सांगा, भाऊ आमचं तुम्ही वाईट चिंतलं, आमच्यावर पोलीस केस केल्या किंवा आम्हाला काय केलं, काय गुंडगिरी केली, कुठं काय केली, मला दाखवून कधीच नाही आहे. इव्हन मला अभिमान वाटला ज्यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं ज्यावेळी नोंद करायला आपल्या ऑफिसमध्ये चालू केलं आपण, कारण नोंदणीचा जाणार कुठं, नोंदणी करणार कुठं, काय करणार, मग दलाली येतात मध्ये, मग ते घे 500 रुपये 200 रुपये असे करतात. त्यामुळे मी म्हटलं बापू नाही बापू आपण ऑफिसमध्ये चालू करू, 5 कॅम्प्युटर लावले, 5 स्टाफ लावला तिथं आणि आपण नोंदणी केली. पण मला अभिमान वाटतो माझ्या मुस्लिम समाजाच्या माझ्या बहिणी सगळ्या लाईनमध्ये उभा राहून त्यांनी नोंदण्या केल्या आणि आज त्यांच्या अकाउंटला पैसे आले. आज त्यांच्या अकाउंटला पैसे असे. माझी भावना जर वेगळी असती तर मी काय म्हटलं असतं, बाबा
करतील कुठं पण.
आहे ना, पण ती भावना नाही आहे.
हा.
एकदा आपल्या देशातल्या सगळ्या, आपल्या राज्यातल्या सगळ्या, आपल्या तालुक्यातल्या सगळ्या ज्या माता बहिणी आहेत त्या माता बहिणी त्या ते कुठल्या जातीच्या, प्रांताच्या, धर्माच्या हा विषय माझ्याकडे नसतो. माझ्या ऑफिसमध्ये कोणी आला, आता कोण येत नसेल तो भाग वेगळा आहे, पण माझ्या ऑफिस आल्यानंतर कोणी आला तर त्याच्या पदरात मी त्याचं काम टाकतो आणि करायचा निश्चितच मी प्रयत्न करतो. तो मुस्लिम्स आहे, तो हिंदू आहे, तो लिंगायत आहे, तो जैन आहे, तो दलित आहे, असं मी कधीही कुणाला म्हणलं नाही आणि म्हणलं असेल तर मला कोणीही मला प्रूफ माझ्यासमोर द्यावं. मी मिरजेचा, मिरज माझी, जनता माझी, मी जनतेचा, ह्या मुद्द्यावर मी काम करतो. असं एक उदाहरण तुम्हाला मिळणार नाही आहे की जेणेकरून कुठं तर गालबोट लागेल किंवा माझा एखादा कार्यकर्ता कुठल्याही समाजात असला तो नाराज होईल आणि माझ्या ऑफिसून बाहेर पडला, असं कधीही कृत्य मी केलेलं नाही. आणि आता हे काय सांगतायत की मतदान सगळं आम्हालाच मिळणार. अरे जनता आहे, कुणाला दिल ती मतदान देईल ना, बघूया ना. त्यामुळे काय मतदान दिलं नाही दिलं म्हणून काय 3 टर्म मी काय कमी पडलो नाही आहे. बरं, मला 3 वेळा नियम असा होता की एक अफवा अशी उठली मध्यंतरी की 2 वेळाच मिरजेचा आमदार होतो, तिसऱ्या वेळी होत नाही, तो शाप आहे मिरजेला. म्हटलं शांत बसा, शाप आपण पुसून काढू. आणि शाप आपण पुसून काढला, आपण हॅट्रिक केली, तिसऱ्या वेळी निवडून आलो आपण आणि सगळ्यांचे आशीर्वाद होते. काय मी तुम्हाला हे म्हणत नाही आहे, डायरेक्टली येणारे लोक वेगळे आहेत, अनडायरेक्टली पण काम करणारे लोक खूप आहेत. ही अंडरग्राऊंड शक्ती आहे ना, ही पण मागं लागली आणि त्यामुळे आपण निवडून आलो. प्रत्येक वेळा असं नसतं तुम्ही मतदान दिलंच नसेल, दिलं असेल ते मला माहीत नाही आहे, पण प्रत्येक वेळी 10-12 हजार लीड मला शहरात पडतं ना, म्हणजे मतदान येतं कुठं नाही आहे, कुठं तर आहे ना यात, कुठं तर ताकद मागं माझ्या उभी राहिलेली आहे ना, हे महत्त्वाचं आहे ना. तर त्यामुळं आपल्याला चिंता करायची जरूर नाही आहे. जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत तुम्हाला संरक्षण सुरक्षितता ही निश्चित मी दिलेली आहे.
विचार करायचं नाही आहे. आपण सगळ्यांनी गुन्ह्यागोविंद नांदायचं आहे, आपल्याला सगळं करायचं आहे. आणि ते इतिहास झाला आता आपण. आणि आता वरचे लोक म्हणायला लागले, भाऊ 15 वर्ष झालं पण पुन्हा कधी गालबोट लागणार असं वागलं नाही. तुमचे सण करतो आम्ही, तुमच्या सणाला येतो, आमचे सण करतो, आमच्या सणाला तुम्ही आता मिळून मिळून आपले सगळे सण करतो आपण. त्यामध्ये कुठं चिंता करण्याची जरूर नाही आहे. आता मगाशी आपण सांगितलं की उद्योगधंद्यासाठी आता पुढली 5 वर्ष तोच धंदा आहे माझा, उद्योग उभा करायचा, बरोबर ना. त्यामुळं निश्चितच लागतील आपले लोक, रिक्षावाले हे वाले बाकी धंदा करतात, हातावरचं पोट करतात, सगळं करतात, त्यामध्ये त्यांनाही संरक्षण आपण देतो. आता रिक्षावाल्यांना आपण प्रत्येक ठिकाणी संरक्षण देत असतो, बाकी कामगारांना संरक्षण देतो, आपले हातगाडीवाले त्यांना संरक्षण देत असतो. अरे हातावरचं पोट आहे, बरोबर ना, त्यांना हकलायचं, त्यांना हे करायचं, त्यांना हे करायचं, कशासाठी बाबा? त्यांचं हातावरचं पोट आहे, दिवसभर बसले तर संध्याकाळी त्यांची रोजीरोटी चालते, मग त्यांच्या रोजीरोटी पाहिजे द्यायचा का आपण? असं कृत्य कधीही होणार नाही, मी करणार नाही, हे आज मी तुम्हाला सांगतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण काम करत असताना आज विचार करण्याची गोष्ट आहे की जर भिंत बांधून जर फायदा करणारे लोक असतील कोण, तर ते बाजूला सारायला लागेल आपणाला, आणि आपणाला एक डायरेक्टली आपल्याला डिसिजन घ्यावं लागेल की आपलं संरक्षण, आपणाला फायदा, आपला विकास होत असेल तर विकासाला मतदान दिलं पाहिजे आपणाला, राष्ट्राला मतदान दिलं पाहिजे आपणाला, आज आपल्या मिरजला, आपल्या शहराला मतदान दिलं पाहिजे आपणाला. त्या दृष्टिकोनातून 20 तारखेला कमळाचं बटन आपण दाबा. अरे काय काय नुकसान काय केलं हे तर सांगा. कोण कुठं तर काय तर बोललं की त्याची व्हायरल होता, झालं बोंबाललं सगळं. काय अर्थ आहे त्याला? हां, 400 पार केल्यानंतर आम्ही पाकिस्तानला पाठवू, नागरिकत्व रद्द करू, होऊ शकतं का ते? होऊ शकतं का? कर्नाटकची 4 गावं आम्ही माझ्या लहानपणापासून चाललोय, अजूनपर्यंत 4 गावं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.